Narendra Jadhav Samiti रद्द करा असा एकमुखाने ठराव राज्यभाषा सल्लागार समितीने केला. याबद्दल जाणूया बुलेटिनच्या पहिल्या बातमीमध्ये. दुसरीकडे 71व्या राष्ट्रीय पुरस्काराचं वितरण झालं आहे. याबद्दल जाणूया बुलेटिनच्या दुसऱ्या बातमीमध्ये. मग थोडं आंतरराष्ट्रीय बातम्यांकडे वळूया आणि जाणूया ट्रम्प यांच्या भारतावरील नव्या गंभीर आरोपांबद्दल बुलेटिनच्या तिसऱ्या बातमीमध्ये. त्यानंतर मराठवाड्यात पावसाचा कहर सुरूच आहे. ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी जोर धरत आहे. याबद्दल आजच्या चौथ्या बातमीमध्ये जाणूया. मुंबईतून कोकणात रोरोद्वारे जाण्याची प्रतीक्षा लवकरच संपणार असून ऑक्टोबरचा मुहूर्त ठरण्याची शक्यता आहे. याबद्दल बुलेटिनच्या पाचव्या बातमीत जाणून घेऊ. अखेर शेवटी जाणूया National Payments Corporation of India म्हणजेच NPCI आता युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस म्हणजेच UPI वर EMI चा पर्याय आणण्याच्या तयारीत आहे. बुलेटिनच्या शेवटच्या बातम्यांमध्ये जाणून घेऊ. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Maharashtra राज्यसभा सल्लागार समितीने मंगळवारी म्हणजेच 23 सप्टेंबर रोजी Narendra Jadhav Samiti रद्द करण्याचा एकमुखी ठराव मंजूर केला. ही समिती राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 अंतर्गत त्रिभाषा सूत्र म्हणजेच मराठी, हिंदी आणि इंग्रजी लागू करण्यासाठी नेमण्यात आली होती. मात्र मराठी भाषकांमध्ये हिंदी लादण्याचा आरोप करत तीव्र विरोध झाला. जून 2025 मध्ये सरकारने हिंदी सक्ती रद्द केल्यानंतरही जाधव समिती पुन्हा स्थापन केल्याने नाराजी वाढली. समितीचे सदस्य डॉक्टर श्रीपाद जोशी यांनी सांगितले की 83% मराठी भाषक असलेल्या महाराष्ट्रात तिसऱ्या भाषेची गरज नाही आणि जाधव यांच्याकडे बाल शिक्षण किंवा मानसशास्त्राचे दिग्गज नसल्याने समिती अव्यवहार्य ठरते. इतिहासात 1960च्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीनंतर मराठी ही राज्याची राज्यभाषा झाली, जी सांस्कृतिक ओळखीचा आधार आहे. केंद्र सरकारने NEP 2020 ला कायदेशीर बंधनकारक नसल्याने 2021 मध्ये स्पष्ट केले असतानाही या धोरणाला स्थानिक पातळीवर विरोध आहे. या निर्णयामुळे भाषिक संघर्ष आणि शिक्षण धोरणाबाबत राज्य केंद्रातील तणाव वाढण्याची शक्यता आहे. आता जरा मनोरंजनाकडे वळूया आणि जाणूया 71व्या राष्ट्रीय पुरस्काराचं वितरण बद्दल आजच्या दुसऱ्या बातमीमध्ये. 23 सप्टेंबर विज्ञान भवनात झालेल्या 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात भारतीय सिनेसृष्टीतील दिग्गजांनी मानाचं स्थान मिळवलं. बॉलिवूडचा बादशाह शाहरुख खान याला त्याच्या ब्लॉकबस्टर चित्रपट जवानसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला, ज्याने त्याच्या 30 वर्षाच्या कारकिर्दीला नवीन उंची दिली. राणी मुखर्जी यांना मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वेमधील भावनिक अभिनयासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला, जो खऱ्या कथेवर आधारित आहे.
दक्षिणेचा सुपरस्टार मोहनलाल यांना भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वोच्च दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आले, ज्याने 4 दशकांमध्ये 400हून अधिक चित्रपटातून आपली बहुआयामी प्रतिभा दाखवली. Vikrant मॅसी यांनी 12th fail मधील भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार पटकावला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पुरस्कार वितरित करण्यात आले आणि हा सोहळा सिनेकरांसाठी खास ठरला. सोशल मीडियावर या क्षणांचे व्हिडिओ व्हायरल झाले असून चाहत्यांचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. आता जरा आंतरराष्ट्रीय बातम्यांकडे वळूया आणि जाणूया ट्रम्प यांच्या भारतावरील नवीन आरोपांबद्दल आजच्या तिसऱ्या बातमीमध्ये. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 23 सप्टेंबरला संयुक्त राष्ट्र महासभेत भारत आणि चीनवर मोठा आरोप केला आहे. ट्रम्प यांनी म्हटले की रशियाकडून तेल खरेदी करून हे दोन्ही देश युक्रेन युद्धाला फंडिंग करत आहे. त्यांनी भारतावर 50% टॅरिफ लादले असून हे जगातील सर्वाधिक आहे, कारण भारतानं रशियन तेलाची खरेदी वाढवली आहे. अमेरिकेच्या ऊर्जा माहिती प्रशासनानुसार 2025 मध्ये भारताची तेल मागणी 3.3 लाख बॅरल दिवसाने वाढली, ज्यामुळे तो जागतिक तेल मागणी वाढीत अग्रेसर आहे. ट्रम्प यांनी नाटोवर ही टीका केली की रशियन ऊर्जा बंदी न लावण्याने युद्धाला पाठिंबा मिळत आहे. भारतानं हे टॅरिफ अन्यायकारक ठरवले असून राष्ट्रीय हितासाठी निर्णय घेण्याचा अधिकार सांगितला. दरम्यान ट्रम्प यांनी भारत पाकिस्तानसह 7 युद्धे थांबवल्याचा दावा केला, ज्याला संयुक्त राष्ट्राच्या नोंदीमध्ये पुष्टी मिळत नाही. हा वाद आता आंतरराष्ट्रीय चर्चेचा विषय बनला आहे. आता वळूया मराठवाड्यामध्ये सुरूच असलेल्या पावसाच्या हाहाकाराबद्दल आजच्या चौथ्या बातमीमध्ये. मराठवाड्यात गेल्या काही दिवसांपासून जोरदार पाऊस सुरूच असून सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड पूर आला आहे. यापूर्वी 29 गावे पाण्याखाली गेली असून 124 गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आतापर्यंत 185 नागरिकांची सुरक्षित सुटका करण्यात आली, तर माढा तालुक्यात हेलिकॉप्टरद्वारे 8 जणांची एअरलिफ्टिंग करण्यात आली आहे. सोलापूर पुणे महामार्ग पहिल्यांदाच बंद करण्यात आला असून लांबोटी पूल रात्री 11:30 वाजता बंद करण्यात आला. रेल्वे वाहतूक ही विस्कळीत झाली असून वंदे भारत एक्सप्रेससह अनेक गाड्या थांबवण्यात आल्या आहेत. पावसामुळे लाखो हेक्टर शेती पाण्याखाली गेली असून तूर, उडीद, सोयाबीनसह इतर पिकांचे नुकसान झाले आहे. पुढील 3 दिवसात अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला असून प्रशासनाने ग्रामीण भागातील शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. NDRF आणि लष्कराच्या मदतीने बचाव कार्य सुरू आहे. पाचवी बातमीमध्ये बघूया मुंबईतून कोकणात रोरोद्वारे जाण्याची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे त्याबद्दल.
मुंबई ते कोकणात लवकरच नवी रो रो म्हणजेच roll on roll off ferry सेवा सुरू होणार आहे, जी ऑक्टोबर 2025 मध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. ही सेवा भाऊचा धक्का ते जयगड आणि विजयदुर्ग या मार्गाने चालेल आणि भविष्यात श्रीवर्धन आणि मानवागाव पर्यंत विस्तार होईल. 25 नॉट्स वेगाने म्हणजेच सुमारे 46 किलोमीटर तास धावणारी ही फेरी दक्षिण आशियातील सर्वात जलद असून 656 प्रवासी आणि 80 वाहने सोबत घेऊ शकते. सध्याच्या 10 ते 12 तासांच्या रस्ते प्रवासाला पर्याय म्हणून ही सेवा 3 ते 6 तासात प्रवासी आणि वाहने थेट इच्छित स्थळी पोहोचवेल. यासाठी 147 परवानग्या मिळाल्या असून ही सेवा दिवसाच्या वेळेत चालणार आहे. भविष्यात या रोरो सेवेला श्रीवर्धन व माणगाव येथे थांबे दिले जातील. रस्त्यावरील गर्दी आणि अपघातांचा धोका कमी करणारी ही सेवा विशेषतः पावसाळ्यात सुरक्षित वाट ठरेल. अखेर शेवटच्या बातमीत जाणूया युनिफाईड पेमेंट्स इंटरफेसवर आता EMI पर्याय आणण्याच्या तयारीबद्दल. भारतातील डिजिटल पेमेंटच्या क्षेत्रात मोठी बातमी. भारतातील डिजिटल पेमेंटची क्रांती आता पुढील टप्प्यावर पोहोचणार आहे. National Payments Corporation of India म्हणजेच NPCI unified payments interface म्हणजेच UPI वर आता EMI म्हणजेच इक्वेटेड मंथली इन्स्टॉलमेंट पर्याय आणण्याच्या तयारीत आहे. यामुळे ग्राहकांना मोठ्या खरेदीवर पेमेंट्स EMI मध्ये करणे शक्य होईल. हे पाऊल UPI ला फक्त पेमेंट प्लॅटफॉर्म न राहता संपूर्ण क्रेडिट इकोसिस्टीम बनवेल, ज्याचा फायदा 25 ते 30 कोटी युजर्सला होईल. फिनटेक कंपन्या आणि बँकांना यातून नवीन महसूल मिळेल, जिथे क्रेडिट पेमेंटवर 1.5% इंटरचेंज फी आकारली जाईल. पण लहान कर्जांमुळे बॅड लोनचा धोका वाढू शकतो, असा इशारा बँकर्सने दिला आहे. सध्या UPI दरमहा 20 अब्ज व्यवहार हाताळते आणि ही सुविधा या नेटवर्कला आणखी बळकट करेल. डिजिटल पेमेंट क्रांतीचा हा नवीन टप्पा भारताच्या आर्थिक समावेशनाला गती देणारा ठरणार आहे. तर प्रेक्षकांनो, ह्या होता आजच्या महत्त्वाच्या बातम्या. तुम्हाला काय वाटतं आजच्या बातम्यांवर? तुमच्या मत आम्हाला नक्की कळवा आणि हो, अशाच बातम्यांकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.